मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 23 जून 2025 रोजी एक राजपत्र प्रसिद्ध केले की ज्यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की एखाद्या व्यक्तीस वाटप करून घ्यायचे असेल तर त्यावर यापुढे कोणत्याही प्रकारची नोंदणी फी वगैरे द्यावी लागणार नाही. आता हे राजपत्र कोणत्या वाटपास लागू होईल, अगोदर झालेल्या वाटपामध्ये जो मुद्रांक शुल्क दिला गेला आहे तो परत मिळेल का वगैरे बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुळात हे राजपत्र छोटेसे असल्याकारणाने व्हिडिओ देखील अतिशय छोटा परंतु परिपूर्ण आणि अर्थपूर्ण असा आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला हे राजपत्र हवे असेल तर त्यासाठी तुम्हाला ते गुगलवर शोधून मिळून जाईल, नाहीतर आमच्यातर्फे तुम्हाला हे राजपत्र हवे असेल तर तुम्ही नाममात्र फी आम्हाला देऊन त्याची PDF file घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, राजपत्र वाचण्या अगोदर आपणास वाटपाचे किती प्रकार असतात हे थोडक्यात माहिती असले पाहिजे की ज्यामुळे राजपत्रातील वाटप आपण योग्यरित्या समजावून घेऊ. वाटपाचे साधारणपणे तीन मुख्य प्रकार आपण पाहतो. पहिला प्रकार म्हणजे सर्व सहहिस्सेदार वाटपासाठी तयार असतील तर वाटपपत्राचा एक रजिस्टर दस्त तुम्ही करून घेऊ शकता. हा वाटपपत्राचा दस्त कसा करायचा याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. वाटपत्राच्या दस्ताच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. दुसरा वाटपाचा प्रकार म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 85 अन्वयेचे वाटप. बघा, सर्व सहहिस्सेदार जर तयार असतील तर या कलमाद्वारे तुम्ही तहसीलदार साहेबांच्याकडे अर्ज देऊन वाटप करून घेऊ शकता. कलम 85 अन्वयेचे वाटप कसे केले जाते, हा अर्ज कसा तयार केला जातो, तसेच ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया कशी चालते याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. कलम 85 अन्वयेच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता तिसरा आणि शेवटचा प्रकार की जो सर्वांच्या भावकीला आवडतो म्हणजेच दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करणे. वाटपाचा दावा दिवाणी न्यायालयामध्ये कसा दाखल करायचा, त्याची सर्वसाधारण प्रक्रिया कशी चालते याबाबतचा देखील सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. वाटपाच्या दाव्याच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. राजपत्र पाहिले तर यावर तारीख 23 जून 2025 अशी आहे आणि हे राजपत्र विशेषतः नोंदणी अधिनियम 1908मध्ये दुरुस्ती करण्यासाठी प्रसिद्ध केले गेले आहे. या राजपत्रामध्ये पुढे असे नमूद केलेले आहे की क्रमांक नोंदणी 2025 प्रक्र 45/M1 धोरण नोंदणी अधिनियम 1908 यात ज्याचा निर्देश उक्त अधिनियम असा केला आहे. महाराष्ट्र राज्यास लागू असताना त्याच्या कलम 78च्या खंड अ द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे संलेखाच्या नोंदणीसाठी कलम 78 अन्वये तयार केलेल्या आणि शासकीय अधिसूचना महसूल व वनविभाग क्रमांक RGN 1558/67731 N दिनांक 17 जुलै 1961 अन्वये प्रसिद्ध केलेल्या शुल्काच्या तक्त्यामध्ये सुधारणा करीत आहे आणि उक्त अधिनियमाच्या कलम 79द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे तो प्रसिद्ध पुढीलप्रमाणे करीत आहे. म्हणजेच कलम 78च्या खंड अ द्वारे प्राप्त झालेल्या अधिकारांचा वापर करून नोंदणी शुल्काच्या तक्त्यामध्ये सुधारणा केली जात आहे. मग काय सुधारणा केली जात आहे ते यापुढे लिहिले आहे, ते देखील पाहूया. उक्त अधिसूचनेमध्ये शुल्काच्या तक्त्यातील अनुच्छेद 1 मध्ये नोंद 72 नंतर पुढील नोंद जादा दाखल करण्यात येईल. नोंद 73. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 याच्या कलम 85 अन्वये सहधारकांनी निष्पादित केलेल्या जमिनीच्या वाटपाच्या सल्लेखावर आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये निष्पादित केलेल्या शेतजमिनीच्या वाटपाच्या सल्लेखावर पुढील शर्तीस अधीन राहून कोणतेही नोंदणी शुल्क आकारले जाणार नाही. म्हणजेच हे राजपत्र फक्त आणि फक्त महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 85 अन्वयेच्या वाटपासाठीच लागू आहे. अन्य कोणत्याही प्रकारच्या वाटपास हे राजपत्र लागू होणार नाही. ही पुढील शर्त कोणती आहे ती देखील पाहूयात. जेव्हा ही अधिसूचना महाराष्ट्र शासन राजपत्रात प्रसिद्ध केल्याच्या तारखेपूर्वी कोणत्याही पक्षकाराने आधीच नोंदणी शुल्क प्रदान केलेले असेल तर त्या बाबतीत कोणताही परतावा देण्यात येणार नाही. म्हणजेच या अधिसूचनेच्या तारखेपूर्वी एखाद्या व्यक्तीने कलम 85 अन्वये वाटप करून घेतलेले असेल तर त्या व्यक्तीस या राजपत्राचा उपयोग करून कोणतेही शुल्क पुन्हा मागता येणार नाही किंवा मिळणार नाही. त्याचप्रमाणे याखाली आणखीन असेही लिहिलेले आहे, स्पष्टीकरण. या अधिसूचनेखालील नोंदणी शुल्कातील कपातीचा लाभ महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 याच्या कलम 85 अन्वये शेतजमिनीच्या वाटपाच्या सल्लेखासच केवळ लागू असेल. म्हणजेच आपण अगोदर पाहिलेल्या वाटपाच्या दुसऱ्या 2 नंबरच्या प्रकारालाच हे राजपत्र लागू आहे, अन्य प्रकारांवर हे राजपत्र लागू होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 23 जून रोजी आलेल्या कलम 85 अन्वयेच्या वाटपाच्या अनुषंगाने प्रसिद्ध झालेल्या राजपत्राबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.